महाराष्ट्राचे आराध्य दैवत असलेल्या शिवाजी महाराज पूर्णाकृती पुतळा अवघ्या आठ महिन्यामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवणमधील राजकोट किल्ल्यावर कोसळल्याने राज्यामध्ये संतापाची लाट पसरली असून त्याचे तीव्र पडसाद श्रीरामपूर तालुक्यात उमटले. शनिवारी श्रीरामपूर येथील महात्मा गांधी चौकातील काँग्रेस कमिटीच्या वतीने मूक आत्मक्लेश आंदोलन सुरू आहे. शिवभक्तांमध्ये संतापाची लाट उसळली असून सर्वत्र शिवरायांचा अपमान झाल्याची भावना व्यक्त झाली आहे. शिवभक्तांमध्ये संतापाची लाट उसळली असून सर्वत्र शिवरायांचा अपमान झाल्याची भावना व्यक्त होत आहे. झालेली घटना ही अतिशय दुर्दैवी आहे. आमदार लहू कानडे प्रसार माध्यमांशी बोलताना काय म्हणाले पाहूया.
आपल्या सर्वांचं आराध्य दैवत असणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची जी दुर्घटना घडली आणि ती केंद्रातल्या आणि राज्यातल्या भाजपा सरकारच्या भ्रष्टाचारामुळे घडली, हे आता उघड झालं आहे. जी मंडळी भ्रष्टाचार करण्यासाठी आमच्या श्रद्धेला ठेच पोहोचवतात, आमच्या भावना पायदळी तुडवतात आणि मग त्यामधून आमचे आराध्य दैवते असणारी महापुरुषही सुटत नाहीत, ही अत्यंत क्लेशदायक, अत्यंत दुर्दैवी आणि अत्यंत दुःखाची अशी राजनीती आहे. आम्ही त्यासाठी काल पंतप्रधानाने माफी जरी मागितली असली तरी जोपर्यंत यामध्ये झालेल्या भ्रष्टाचाराच्या मुळापर्यंत ते जात नाहीत, यामध्ये दोषी असणाऱ्यांना जोपर्यंत अटक करत नाहीत, जोपर्यंत त्यांना कठोर शासन देत नाहीत आणि ही जी भ्रष्टाचाराची कीड लागलेली आहे त्याबद्दल जोपर्यंत ते ठामपणे बोलत नाहीत तोपर्यंत आम्ही त्यांचा निषेध नोंदवतच राहणार. चाहे ते कितीही दडपशाही करो, आम्ही आत्मक्लेशाच्या मार्गातून हे सर्व करत राहणार, कारण हे प्रश्न आमच्या तळापर्यंत आहेत.
आम्हा श्रीरामपूरकरांची दीर्घकाळापासून मागणी आहे की श्रीरामपूरच्या शिवाजी चौकामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारला पाहिजे. नगरपालिकेने त्यासाठी पुतळाही उभारला, पुतळा तयार करून घेतला. नगरपालिका त्याचं भाडं भरते आहे. सरकारच्या वेळ काढू धोरणामुळं तो जागेचा प्रश्न सुटत नव्हता. आता पालकमंत्र्याने जागेचा प्रश्न सुटला असं सांगितलं. जेव्हा डीपीडीसीमध्ये निर्णय आला तेव्हा मी मागणी केली होती की आमच्याकडे नगरपालिकेनं तयार करून घेतलेला पुतळा तयार आहे, तोच पुतळा तिथे बसविला पाहिजे. त्याऐवजी पुन्हा एकदा भ्रष्टाचार करण्यासाठी नवीन पुतळा घाईघाईने तयार करून घेतल्याचं कारस्थान शिजलं जात आहे. तिथेही पुन्हा हीच पुनरावृत्ती होईल आणि पुन्हा एकदा आमच्या श्रद्धा पायदळी तुडवल्या जातील. या आत्मक्लेशातून या महायुतीच्या सरकारनं हा धडा घ्यावा आणि आमचा छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याचा प्रश्नही आम्ही सांगतो त्या पद्धतीने मार्गी लावावा, अशी ही आजच्या या आत्मक्लेश आंदोलनाच्या पाठीमागची भूमिका आहे.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत आणि आपल्या सर्वांचं, महाराष्ट्रीय जनतेचं आणि अठरा पगड जात्यांना येऊन स्वराज्य निर्माण करणारे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण या ठिकाणी जो राजकोट किल्ल्यावर पुतळा उभारण्यात आला होता महायुतीच्या काळामध्ये, हा पुतळा धाराशाही झालेला आहे. खऱ्या अर्थाने ही संपूर्ण महाराष्ट्राला लाजीरवाणी अशी गोष्ट आहे, कारण की हा पुतळा उभारणी करत असताना ज्या कॉन्ट्रॅक्टरला हे काम दिलं त्या कॉन्ट्रॅक्टरने सागरी किनाऱ्यावर पुतळा उभारी उभारत असताना ऊन, वारा, पाऊस या सर्व गोष्टींचा विचार करून भक्कम असा पुतळा उभारायला पाहिजे होता. एकोणीसशे सत्तावन्न साली गेटवे ऑफ इंडियाचा पुतळा झाला, त्या पुतळ्याला कुठल्याही प्रकारे अजून डंक नाही. त्याच पद्धतीने काँग्रेसच्या राजवटीमध्ये हा पुतळा झालेला आहे. दुसरा पुतळा एकोणीसशे एकसष्ट साली रायगडावर झाला, त्या पुतळ्याला देखील रायगडावर वारे असताना, प्रचंड प्रमाणामध्ये पाऊस असताना देखील हा पुतळ्याला डंक आजपर्यंत नाही.
परंतु अवघ्या काही महिन्यापूर्वी झालेल्या या पुतळ्याला हा धाराशाही झालेला आहे. ही अतिशय दुर्दैवाची बाब आहे. हा पुतळा उभारण्याचा कॉन्ट्रॅक्ट ज्या कॉन्ट्रॅक्टरला दिलेला आहे तो नौका कॉन्ट्रॅक्टर होता. घाईघाईने केवळ उद्घाटन करायचं म्हणून महायुतीच्या सरकार महायुतीच्या सरकारने हा पुतळा उभारणीचं काम केलेलं आहे. आणि हा पुतळा धाराशाही होणं म्हणजे महाराष्ट्रीय जनतेच्या भावनांशी खेळण्यासारखा हा प्रकार आहे. संपूर्ण महाराष्ट्रीय जनतेच्या हृदयामध्ये जे स्मृतिस्थान छत्रपती शिवाजी महाराजांचं आहे ते दुखावलं गेलेलं आहे. या निमित्ताने या पुतळ्याच्या कामामध्ये कोणत्याही प्रकारचं स्थापत्यशास्त्राचं जे नियम असतात त्याचं उल्लंघन झाल्यामुळे कुठलंही त्याला भक्कम असं वादळ आणि पावसामध्ये टिकाऊपणा त्याच्यामध्ये राहिला नाही आणि या सर्व गोष्टींचा विचार न केल्यामुळे हा पुतळा पडलेला आहे. आणि त्यामुळे संपूर्ण भारतीयांची मनं आणि महाराष्ट्र जनतेच्या मनाला मोठी ठेच पोचलेली आहे. ही दुर्दैवाची बाब आहे. या निमित्ताने आम्ही एवढंच सांगू शकतो, श्रीरामपूर तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने, काँग्रेस पक्षाच्या वतीने, श्रीरामपूर विधानसभा लोकसभा विधानसभा मतदारसंघाच्या वतीने आमदार लहुजी कानडे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आत्मक्लेश आंदोलन या ठिकाणी चालू आहे. आणि या आत्मक्लेश आंदोलनाच्या माध्यमातून या महाराष्ट्रातल्या युती सरकारला, महायुतीच्या सरकारला आम्ही हे सांगू इच्छितो का हे आत्मक्लेश आंदोलन हे सर्व भावनांशी निगडीत आहे आणि यामुळे या ठिकाणी ज्यांनी हा पुतळा उभारला त्याच्यावर राजद्रोहाचा गुन्हा दाखल करावा, कारण की आपलं महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आहे आणि त्याच्यावर कडक गुन्हा दाखल करण्यात यावा आणि अशा पद्धतीने जे पुतळा हा धाराशाही झालेला आहे याची पुनर्उभारणी करण्यात यावी. याच्याशी निगडीत असणारे अधिकारी, त्याच पद्धतीने शासकीय पदाधिकारी असतील, अधिकारी असतील, त्या सर्वांवर गंभीर असे गुन्हे दाखल करून त्यांना शासन व्हावं ही या निमित्ताने आम्ही मागणी.
या ठिकाणी काँग्रेस पक्षाच्या वतीनं जे आत्मक्लेश उपोषण चालू आहे त्याला संविधान बचाव समिती श्रीरामपूर आणि सकल मुस्लिम समाज यांच्या वतीनं जाहीर पाठिंबा देतो. आणि या ठिकाणी जे आत्मक्लेश आंदोलन छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा त्या ठिकाणी पडलेला आहे आणि त्याच्याच अनुषंगाने या ठिकाणी जे उपोषण चाललेलं आहे, या ठिकाणी मी एक गोष्ट नमूद करू इच्छितो जी कला संचालनालयाला जाहीर केलेली आहे. राजीव मिश्रा नावाचे तिचे जे संचालक आहे त्यांनी सांगितलंय की कुठेही देशामध्ये राज्यामध्ये पुतळा उभारत असताना कला संचालनालयाची परवानगी घ्यावी लागते आणि त्या परवानगीनंतर तो पुतळा त्या ठिकाणी बसवण्यात येतो. परंतु कला संचालनालयाकडे ऑन the record ह्या पुतळ्याची उंची फक्त सहा फुटाची दाखवलेली आहे आणि एक्झॅक्ट पुतळा हा पस्तीस फुटाचा त्यांनी त्या ठिकाणी बनवलेला आहे. त्याच्यामुळं आज ही विटंबना झालेली आहे. ज्या गोष्टी काही लोकांनी हेतुपुरस्पर केल्यासारखं हे वाटतंय की बा एका ठिकाणी परवानगी एका गोष्टीची असताना मग हे करायचं आणि त्यालाही व्यवस्थित स्वरूप द्यायचं नाही, तात्पुरत्या स्वरूपात ती कामं करायची आणि त्याच्या माध्यमातून फक्त मलिदा लाटण्याचं काम ह्या ठिकाणी ठेकेदारांनी केलेलं आहे. म्हणून आमची मागणी आहे की अशा ठेकेदारांवर राजद्रोहाचे गुन्हे दाखल व्हावेत आणि त्यांच्यावर योग्य ती कायदेशीर कारवाई व्हावी अशी मागणी करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सरकारने जी घाईघाईमध्ये घेतली घाई घेतलेली आणि त्याचा परिणाम म्हणून शिवाय भ्रष्टाचाराचे जे कारभार आहेत त्याचं एक उत्तम उदाहरण या ठिकाणी दिसल्यानंतर मला सुद्धा या आत्मक्लेश आंदोलनामध्ये सहभागी होताना आठवतं, अरे एकनाथा सोडरिले राज, अरे एकनाथा सोडरिले राज, भ्रष्टाचाराचा किती हा माझ, भ्रष्टाचाराचा किती हा माझ, असं म्हणावंसं वाटतं. अरे एकनाथा सोडली रे लाज, भ्रष्टाचाराचा किती अरे माझ, भ्रष्टाचाराचा किती रे माझ.